मिरजेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचारच देशाला तारक, इंद्रजीत दादा घाटे यांचे प्रतिपादन. मिरजेत विविध मंडळांना भेटी देऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन. भारतरत्न विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी देशाला संविधान दिलं. या संविधानामुळेच आजवर देशाची वाटचाल प्रगतीपथावर झालेली आहे. पण सध्या काही दूषित विचारसरणीच्या राजकीय प्रवृत्तीकडून या पवित्र संविधानालाच हात घालून घटना बदलण्याच्या हालचाली सुरू आहेत. देशावर कोणतंही संकट आलं तरी डॉक्टर बाबासाहेबांचे संविधानच तारक ठरलंय. त्यामुळे दुष्ट प्रवृत्तींच्या राजकीय नेत्यांपासून देशाला सुरक्षित ठेवण्यासाठी तरुणांच्या हाताचे देशाचे भवितव्य असल्यानं डॉक्टर बाबासाहेबांच्या संविधानाचं आणि विचारांचं आचरण करणं हीच खरी डॉक्टर बाबासाहेबांची जयंती ठरेल, असं प्रतिपादन वंचित बहुजन आघाडीचे युवक प्रदेश उपाध्यक्ष इंद्रजीत दादा घाटे यांनी केलंय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 133व्या जयंतीनिमित्त वंचित बहुजन आघाडीच्या वतीने इंद्रजीत घाटे यांच्या हस्ते शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्यास अभिवादन करण्यात आलं. त्यावेळी ते बोलत होते. यावेळी वंचित बहुजन आघाडी महाराष्ट्र उपाध्यक्ष सोमनाथ साळुंके, जिल्हा महासचिव राजू मुलानी, युवक जिल्हा अध्यक्ष स्वप्नील खांडेकर, युवक जिल्हा महासचिव नवीन कांबळे, मिलिंद कांबळे, अमर नाईक, सचिन सखरे उपस्थित होते. त्यानंतर इंद्रजीत घाटे यांनी मिरज शहर परिसरासह ग्रामीण भागातील मालगाव, सुभाषनगर, बोलवाड, विजयनगर, आरग, बेडग, म्हैसाळ या गावामध्ये जाऊन विविध मंडळांनी आयोजित केलेल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती कार्यक्रमात हजेरी लावली. यावेळी ठिकठिकाणी कार्यकर्त्यांच्या वतीने इंद्रजीत घाटे यांचा सत्कार करण्यात आला. शाहू फुले आंबेडकर यांच्या विचारातून प्रेरित होऊन समाजकारण, राजकारण करणाऱ्या इंद्रजीत घाटे यांच्यासोबत काम करण्याचा निर्धार कार्यकर्त्यांनी व्यक्त केलाय. बाबासाहेबांनी दिलेली राज्यघटना वाचवण्यासह देशाची लोकशाही जिवंत ठेवण्यासाठी तरुणांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारातून प्रेरणा घेऊन समाजकारण आणि राजकारणात सक्रिय व्हावं, असं आवाहन देखील यावेळी त्यांनी केलं. Bureau report, SBN Marathi, Miraj.